चला, ते दुसऱ्या मोबाईलमध्ये लाईव्ह सेट केली होती मी आधी, परंतु ती काही व्यवस्थित बसत नव्हती, चार्जिंग नव्हती त्या मोबाईलमध्ये. तर चला थोडा वेळ बोलूया आपण. साडेदहा वाजलेले आहे, अकरा नंतर माझी लाईव्ह बंद होणार. बघा ना तुम्ही आता काय चालू आहे, तुम्ही पण बघितलंच असेल. झालं का जेवण? हो झालं ना जेवण. तुमचं झालं का जेवण सॅम? <clears throat> वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला माझ्याकडून. तर लाईव्हचा एकच विषय की बघा, जी मुलगी स्वतःला म्हणते मी चरित्रवान आहे, है ना, आपल्या लिव्हिंग रिलेशनशिपला जिला मान्यता देत आहे, जी आपली संस्कृती नाही आहे, म्हणजे बरोबर. आणि भरपूर लोकांनी बघितलं, भरपूर लोक मला बोलत आहे की तू तिची कॉपी करत होती, तू ती तुझी कॉपी करत होती, कॉपी करत होती. ठीक आहे, मी मान्य करते की माझी कॉपी करत होती. मग तिने सर्वच गोष्टी कॉपी करायच्या होत्या. मी कधी मी पहिलं लग्न सोडलं ना, तर मी कायदेशीररित्या पहिलं लग्न मी तोडलेलं आहे. मी बेकायदेशीररित्या आजपर्यंत एकही काम केलेलं नाही आहे, बरोबर. आता आजचाच विचार करा, पूर्ण यूट्यूबर एक अशीच होती की माझ्या नवऱ्याला भांडणातसुद्धा मी गणेशजी बोलते, तर ती काय बोलते आता, जी किरणजी. म्हणजे तुम्ही स्वतः बघा की एखाद्याची कॉपी करायची तर किती करायची, बरोबर. मला सर्वजण म्हणत होते की ती तुझी कॉपी करते, ती तुझी कॉपी करते, ती तुझी बरोबरी करायला बघते. परंतु मी कधीच तिला म्हटलं नाही की तू माझी कॉपी करते किंवा काही. मी म्हटलं जेव्हा मा माझ्याच्यानं जेवढा झाला तिला सपोर्टच केलेला आहे, शेवटपर्यंतसुद्धा सपोर्टच केलेला आहे. आणि मी स्वतः सांगते thank you ताई, welcome दादा. आणि कसं आहे की शेवटच्या क्षणालासुद्धा जेव्हा इन्स्टाला माझं आणि तिचं बोलणं झालं लास्ट टाईम, तेव्हासुद्धा मी तिला हेच सांगितलं होतं की तू तुझी लढाई कायदेशीर लढ, तुझ्या सासरकडच्यांनी जर तुला मारलेलं आहे तू कायदेशीर कर, परंतु कुठल्याही वायटीच्या महिलांशी संपर्कात येऊ नको, हे तुझ्या खांद्यावर बंदूक ठेवतील, तुझा वापर करतील. परंतु तिला असं वाटलं की नाही, एक व्यक्ती मला सपोर्ट करत आहे, काय होते आणि काय नाही. आता याच्यात काय होत आहे, तिचंच भांडा फोडत आहे, होत आहे ना.
ठीक है.
बघ ती करी तुला बोलते, इकडे तिकडे फिरते असं. मी कुठंही फिरू दे, मी कुठंही फिरू दे, परंतु तुझ्यासारखे तर कांड करत नाही बाई मी. तू एका मुलीला मुलीला विष घेण्यास मजबूर केलं. हं? विष घेण्यास हिने एका मुलीला मजबूर केलं. ताई तू नको त्या नीच नाव घेऊस, थर्ड क्लास बाई आहे ती. हा, हिने बघा, तिने एका मुलीला पण विकत हे असं आज वानखडे ते खरी गोष्ट आहे ती. ती ती या मुलीला हिने एका माणसासोबत बंद खोलीत बंद करून ठेवलं एका तासासाठी. हा, त्याच्याकडून हिने पैसे घेतलं. त्या मुलगी बिचारी चांगली होती. म्हणजे ही दुसऱ्या मुलींना देह विक्री करण्यासाठी सुद्धा मजबूर करते. हा, अगं तुझ्या हातापायात दम नाही आहे तर दुसऱ्यांच्या भरोश्यावर करते का तू? हं? हा, जेवण झालं का? जास्त काही जास्त काही चार्जेस कलम लावले नाहीत ताई, डोंट वरी. मी घाबरत नाही, मी सांगते ना, तिच्या अशा भरपूर माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, पुरावे आहेत. आज तरी त्या ताईने जे भांडाफोड केलेलं आहे, अजून भरपूर तिचा भांडाफोड होणार आहे. इथं पण होणार आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा होणार आहे. हा, की हिने एका मुलीला विष घेण्यास मजबूर करून दिलं, त्या मुलीला हिने खोलीत बंद करून ठेवलं, एखाद्या माणसाच्या हवाले करून दिलं. म्हणजे हे दोघं जण बघा, तो मुलींना फसवतो, हा फसवतो, ही मुलांना फसवते. हा, आणि हिच्या जवळ जर कोणती मुलगी मदतीसाठी आली तर ही त्या मुलींना म्हणजे देह विक्री करण्यास मजबूर करून देते. आणि अशा व्यक्तीला सपोर्ट केला जात आहे यूट्यूबवर की जी व्यक्ती चुकीची आहे. अरे तिने तिला ज्या ज्या व्यक्तीने मदत केलेली आहे ना, त्या व्यक्तींना सुद्धा तिने माझ्याजवळ शिव्या घातलेल्या आहेत. परंतु मला आता कोणाच्या भांडणात पडायचं नाही आहे. ज्या व्यक्तींना ती आज सपोर्ट करत म्हणत आहे ना, त्यांना सुद्धा तिने शिव्या घातलेल्या आहे माझ्याकडे. मी तिकडं गेली होती, ते तर लय यूट्यूबवर दाखवतात, त्यांनी तर मला मदत केली नाही. किती निर्लज्ज बाई आहे ती, बापरे. हा, म्हणजे त्या मुलीला अक्षरशः हिने जीवे जीवा म्हणजे त्या मुलीला मुलीने त्या माणसाला सांगितलं की बाबा मी तशी नाही आहे, मी खानदानी मुलगी आहे आणि नको असं करू. म्हणजे किती चांगली आहे ही बघा, किती चांगली आहे. आणि खरंच हिची लायकी आहे की त्या पुण्यामध्ये राहायची? तुम्हीच सांगा. जर मी केलेलं आहे ना, सर्व कायदेशीर केलेलं आहे. पहिला नवरा सोडला मी कायदेशीर सोडला, दुसरं लग्न केलं मी कायदेशीर सोडलं, मान्य करते. मी सासू सासऱ्यांना शिव्या दिल्या, आईला शिव्या दिल्या, भावाला शिव्या दिल्या, सगळ्यांना शिव्या दिल्या, परंतु त्यांनी तेवढं माझं नुकसान केलं होतं. मी दुसऱ्या लग्नात नाही म्हणत होती तरी माझ्या आईने माझ्या लहान भाऊजाईला कंटाळून माझं लग्न करून दिलं होतं. मग माझा तो राग होता की बाबा मी नाही म्हणत असताना तुम्ही बेवड्या नवऱ्याशी माझं लग्न करून दिलं, माझा तो राग होता. लग्न झाल्यानंतर सासू सासऱ्यांनी मला घर दिला नाही, माझा तो राग होता. परंतु माझ्या घरच्यांनी मला सगळ्यांनी समजून घेतलं आणि मी दोन्ही पण घरं आज पण सांभाळत आहे. बरोबर. तिला जर माझ्याकडून घ्यायचं होतं तर तिने माझ्याकडून हे पण घ्यायचं होतं की मोहिनीताई कसं दोन्ही घर सांभाळून चालत आहे. नवरा सोडून फिरते बांदीरबाई, कोण तो किरण आहे हिरो तो काय तो.
दाखवते नाही बोलत. एक हजार लाईक आले का मग दाखवणार. अरे, तिचा बँडच आता उचलणार आहे. आणि ती म्हणते ना, म्हणजे एवढा काय तू हिरा आहे का, हिरो आहे काय? तुम्ही लोक त्याला पाहण्यासाठी लाईक करत आहे. हं? तो तिया पोलीस आहे, तो मुलींना फसवणारा आहे. हॅलो ताई, कशी आहेत? मी मस्त आहे. ते स्वतःच फसणार आहे, सर्व दुनियानी बघितलं आहे. मग ती स्वतःच फसणार आहे. आता तर तिची सुरुवात झालं. कशाला घेतली तिला घरात तुमच्या? आता आमची मतिमंद काय, आमची बुद्धी फिरली होती. काय करणार आहे आम्ही आता? मॅड झालतो आम्ही. आम्हाला माणुसकी पण जास्त भरलेला होता. कोणी दोन मगरमच्छीचा आसू टाकले आमच्यासमोर की आम्ही लगेच नाही बाबा लय चांगली आहे, नाही चांगली. आम्हाला काय मत माहीत होतं की ही मुलींना अशी फसवते. तिचा डायव्हर्स झाला की लगेच तो किरण पळून गेला पाहिजे, मग मजा येईल. तिचा डायव्हर्स होणारच नाही आहे पहिली गोष्ट. तिच्या नवऱ्याचा आणि माझा, तिच्या नवऱ्याचं, तिच्या नंदेचं माझं आजच बोलणं झालेलं आहे. मी त्यांना डायरेक्ट बोलली की तुम्ही बोलत होते की ताई आम आम्हाला न्याय मिळवून द्या, ही आमची खोटी बदनामी करत आहे, आमचे आमच्या इकडून तुम्ही बोला, म्हणून मी तुमच्याविषयी म्हटलं बोललेली आहे. तर म्हटलं आम आमच्यावर तिने अशा पद्धतीने केसेस केलेल्या आहे म्हटलं. तर तिच्या नवऱ्याने डायरेक्ट बोललं, ताई मी तुम्हाला बहीण मानलेलं आहे म्हणे, मी कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये येणार, मी पुरावा देणार म्हणे, त्याच्यामुळे तुम्ही बिंदास राहा. तिच्या नंदेने सुद्धा येण्यासाठी मंजुरी दिलेली आहे पुण्याला, त्या पण येतील माझ्यासोबत, त्याच्यामुळे मला गरज नाही. बिलकुल नाही, ती आता काही अज्ञान मुलगी नाही. तुलाच म्हणत होती न गं ताई, काय आहे एकच कडे पुहिले पाय डायव्हर्स घेते पागल. म्हटलं होते ना गं ताई की काय आहे एकदाच प्रूफ पहिलं. ताई तुम्ही खूप मेहनती आहात. कशी आहे तू ताई? मी मस्त आहे. ताई अकोटला दिसली होती मला तू. हो, मी अकोटचीच आहे. त्याच्यामुळं मला घाबरायची गरज नाही. आणि हिचे प्रूफ आता बाहेर यायला सुरुवात झालेली आहे, बरोबर ना? आता हिच्यासोबत पुढं काय काय होणार आहे हे हिला पण माहीत नाही आहे. हिनं जोश म्हणते म्हणतो ना, अति घाई संकटात नाही. संकटात आता ही स्वतः गेलेली आहे, स्वतः हिने सर्व काही कांड करून ठेवलेले आहेत. तिचे सासरकडचे पण येणार आहे पुण्याच्या पोलीस स्टेशनमध्ये, तेव्हा तिथं सर्व क्लिअर होणारच आहे. जर आम्ही हिला दोन हजार बावीसपासून त्रास देत होतो तर मग हिने हे आमच्या घरी मागच्या महिन्यात कशाला आली होती? मी तिच्या नवऱ्याला हा प्रश्न विचारला, म्हटलं आमच्यापासून हिला जर दोन हजार बावीसपासून त्रास होता, म्हणजे घटनाक्रम लिहिलेला आहे तिने एफ आय आरमध्ये, तर मग ही मागच्या महिन्यात आमच्या घरी कशाला आली होती बाबा? तुम्ही गणेशजी बोलतात तर ती आता किरणजी बोलायला लागली. मग त्याच्यावरून तुम्हीच विचार करा की कोण कोणाची कॉपी करत आहे, कोण कोणावर जळते. मला गरज नाही आहे, मला ऑलरेडी मिशोचं, फ्लिपकार्टचं, अमेझॉनचं भरपूर काम आहे. मला या छपरीबाईवर डॉलर छापायची काही गरज नाही आहे. हिच्याकडून लोकांनी शिका, नवऱ्याला धोकात ठेवून दुसऱ्यासोबत अफेअर कसं करायचं, दुनियाला उल्लू कसं बनवायचं, लहान मुलासमोर त्या व्यक्तीला कसं आणायचं, हे शिका हिच्याकडून.
बरोबर? आणि तिच्या नवऱ्याने मला स्पष्ट सांगितलं, मी तर म्हणे डायव्हर्स ताई देणार नाही आहे. त्याच्यानंतर हिची जी गाडी आहे त्या त्याने लेखी कंप्लेंट दिलेली आहे की ही गाडी चोरीला गेलेली आहे. त्याच्यामध्ये बोचऱ्याचं नाव टाकलेलं आहे त्यांनी की यांनी ही गाडी चोरून नेली आली आहे. आणि तिच्या नवऱ्याने त्या गाडीचे हप्तेसुद्धा भरलेले नाही आहे. तो म्हणे ताई मी हप्ते पण भरले नाही आणि मी भरणार पण नाही आहे म्हणे.
मम्मी, मी हा नकली भूत बनवणार.
स्वराज छान आहे. ती म्हणे तुम्हाला माझी कॉपी करते. मी कशाला बाई तुझी कॉपी करू, मला गरज नाही. अख्ख्या यूट्यूबवर माहीत आहे की मीच माझ्या नवऱ्या म्हणत होते मला तुझी कॉपी करण्याची गरजही नाही आणि मी करणार नाही. तू माझी किती कॉपी केली हे अख्ख्या यूट्यूबने बघितलं. पण कसं आहे, माझं जे सत्य होते त्याच्यामुळे आजसुद्धा पब्लिक माझ्यासोबत उभी आहे. तू एकटी आहे ना म्हणून तुला, आणि तू खोटी पण आहे, त्याच्यामुळे तुला कमेंट बॉक्स बंद ठेवायची वेळ आलेली आहे. इथंच समजते की कोण कोणाची कॉपी करते. एक लेडीज दुसऱ्या लेडीजला विकते. बाय भयंकर आहे सगळं. तुम्हीच विचार करा. तो म- मुलींना फसवतो, तोतिया पुलूस, मी आर्मी ऑफिसर आहे. त्या उमरेडच्या मुलीला त्याने फसवलं होतं की मी आर्मी ऑफिसर आहे. त्याच्या अगोदर त्याने मुंबईच्या मुलीला मुलीला फसवलं होतं की मी पोलीस आहे. तुम्हीच विचार करा, हा व्यक्ती मुलींना फसवतो, ही पुरुषांना फसवते. म्हणजे यांचं मॅटर किती खोल आहे. आज जर समाजांना यांचा चेहरा खरा, आमच्यावर होतात ना केस, होऊ द्या, आम्हाला अटकही झाली तर होऊ द्या, आमच्या घरचे खंबीर आहे. परंतु पु पुढं चालून कोणत्या मुली हिच्या याच्यात फसतील नाही ना. कोणालाही वाटते बाबा की जाऊ द्या जाऊ द्या, म्हणजे किती भयंकर आहे ही बाई, तुम्ही हा विचार करा. किती बेकार वा वागत आहे ती तिघ दिघ, जसं नवरा बायको आहे. काय ताल आहे त्यांचा, हे देवा. मग तो ताल तो ताल कशासाठी आहे? पैसे कमावण्यासाठी. तुझी कॉपी करायला लागली. मग तेच ना, अख्ख्या यूट्यूबवर माहीत आहे की मीच फक्त नवऱ्याला गणेशजी म्हणत होती, बरोबर? आता ती माझी कॉ मी तर तिचं तुत्काळ तीन दिवस झाले बघित बघितनं सोडून दिलेलं आहे. परंतु मला सांगणारे सांगत आहेत की ती आता ग म्हणजे तुझीच कॉपी करत आहे. स्वराजला बघू बघू दे एकदा मला. स्वराज खेळत आहे. ताई तू मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you so much Mane Manik Kowli. मुलगा मुलगी कशी आहे? मस्त. योगिता पाटील. कर नाही तो डर किस बात का है. नाही, मी नाही घाबरली. एफ आय आर दाखवू द्या, <clears throat> नाहीतर मला पोलीस स्टेशनमध्ये बोलू द्या, नाहीतर मला अटक पण करू द्या, परंतु हिचा पिछा मी सोडणार नाही, तुम्हाला सांगते. नाहीतरी एफ आय आर झालेली आहे, नाहीतरी गुन्हा नोंद झालेला आहे, परंतु हिचा तर पिछा मी सोडणार नाही आहे. हिचं हिला जिथं जिथं अटकवता येते ना तिथं तिथं मी अटकवणार आहे, बघा तुम्ही. कारण माझ्या मागं माझा नवरा, माझी मॅ फॅमिली खंबीर आहे. माझ्या नवऱ्याला मी एफ आय आर ते दाखवल्याबरोबर माझा नवरा नवऱ्याने डायरेक्ट जामीनदार तयार केला, डायरेक्ट जामीनदार तयार केला. तिकडं माझ्या नंदे ननद पुण्यात आहे, तिचे मिस्टर पण तिकडंच आहेत. तर ते त्यांनी रेडी केलं की ताई जामीनदार नसेल तर मी इथंच पुण्यात आहे, मी घेतो तुमचा जामीनदार. मला मी सासू सासऱ्या नंदेसोबत चांगली आहे ना, म्हणून माझे माझ्यावर जे संकट येते ना तर त्यांना टेन्शन होतं.
म्हणून त्यांनी स्वतःहून मला कॉल केला. नवऱ्याला जरी मी सोडलं तरी माझ्या नवऱ्याला विश्वास आहे की माझी बायको चुकीचं काहीच करणार नाही. त्याच्यामुळे नवरा पण तयार झाला. डायरेक्ट बोलला की जामीन कधी घ्यायचा सांग. याला म्हणतात नवरा, समजलं का? आणि यावेळेस जर मी नवऱ्याला सोडलेलं आहे त्याचं कारण एकच आहे की त्या व्यक्तीने माझ्या आईला बोलायला नको होतं, कारण माझ्या आईने माझी आई मला प्रत्येक संकटात साथ देते, माझ्या मुलांना बघते आणि मी जे काही एवढं प्रमोशनचे कामं करते, मी जर कुठं जॉब करू शकते किंवा जे मी काही कमी कमवत आहे पैसे, तर याच्यामागं माझ्या आईचा भरपूर मला सहयोग आहे किंवा सहभाग आहे. त्याच्यामुळं माझ्या आईचं मन त्यांनी दुखावा दुखावायला नको होतं, माझ्या आईला शिवीगाळ करायला नको होती, बस एवढंच कारण आहे. आणि हे सर्व तिच्यासमोर झालेलं आहे की त्यांनी आईला शिव्या दिल्या म्हणून मी त्यांना घरात घेत नाही आहे. बाकी काही आमचं एवढं मोठं भानगड नाही आहे. तू भांडण सोडून दे, तुझा संसार बरा कर. मी नेहमी येत असते अकोटला, सग सगळे नातलग आहे तेथे. अच्छा, पाय काढतं का बाळा? ती फेक लवकर, फेक तोंडातलं आणि ते टेडी घे. उठ जा, टेडी घे. लाता मारू नये हा, लाता मारू नये. सरळ झोप, सरळ झोप.
नाही. नाही.
मी नेहमी येत असते अकोटला, सगळं नातलग आहे तेथे. डायव्होर्स पण नाही झाला तरी एकमेका एकमेका माणसासोबत स्वयंपाक ठेवत आहेत, संपर्क ठेवत आहे. तसंच आहे ती लिव्हिंग रिलेशनशिप म्हणतात ना. आपल्या काही मोठ्या मोठ्या यूट्यूबवर लोकांनी त्यांना मान्यता दिली आली आहे, त्याच्यामुळं चालते बाबा ते. काय?
कुणाला?